तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Devidas Sharma यांचा श्री दत्त मंदिर संस्थान बामखेडकडून सत्कार. खामगाव शहराच्या सतीफैल भागातील सामाजिक कार्यकर्ते देविदास उर्फ मुन्ना शर्मा धार्मिक, सामाजिक, क्रीडा यासह सर्वच क्षेत्रात नेहमी अग्रेसर असतात. विविध सामाजिक कार्याच्या माध्यमातून कमी वयात त्यांनी आपले नाव केवळ बुलढाणा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण विदर्भात गाजवले आहे. शांत व सर्वात मिळून मिसळून राहणारे देविदास शर्मा यांचा श्री दत्त मंदिर संस्थान बामखेडच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला आहे. देविदास शर्मा हे मागील पंचवीस वर्षांपासून गोरगरिबांच्या सेवेचे व्रत हाती घेऊन निस्वार्थ व अखंडपणे राबवत आहेत. त्यांच्या या कार्याचे संपूर्ण विदर्भात कौतुक होत आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना इंडियन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस घोषित झाला असून त्यानिमित्ताने देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांचा सत्कार करण्यात आला. M C N news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.